G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. CBSE आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school, Karjat.
विरोधक बावचळले आहेत, त्यामुळे कोणत्याही पद्धतीचा प्रचार आणि खोटे नाटे करण्याचे प्रयोग सध्या सुरू आहेत, अशी टीका कर्जत नगरपंचायतचे गटनेते संतोष मेहत्रे यांनी आज पत्रकारांशी पत्रकार परिषदेमध्ये बोलताना केली आहे. गटनेते बदलण्याचा प्रस्ताव फेटाळण्याचा निर्णय पुन्हा न्यायालयाच्या कचाट्यात सापडला आहे. कर्जत नगरपंचायतच्या सर्व नगरसेवकांवर न्यायालयाच्या निर्णयामुळे अपात्रतेची टांगती तलवार या ठिकाणी लागली आहे. या पार्श्वभूमीवर पत्रकारांशी संवाद साधताना गटनेते संतोष मेहत्रे यांनी विरोधकांवर जोरदार टीकास्त्र सोडले आहे. ऐकूया काय म्हणाले गटनेते पत्रकारांशी बोलताना.
काय आहे या ठिकाणी मला थोडंसं हास्यास्पद वाटायला लागलं आहे. त्याचं कारण असं आहे की 30 वर्ष झालं आमच्या विरोधकाकडे सत्ता होती आणि विरोधक आता थोडं वेगळ्या पद्धतीने मला वाटतं बाव चढल्यासारखं करायला लागले. अगदी उघड उघड सत्य आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना दिली त्या घटनेमध्ये बहुमताला किंमत आहे. आणि आज आमच्याकडे तसं पाहिलं तर 15 गट ही सदस्य होती, सदस्य संख्या, तर त्या ठिकाणी त्या 15पैकी 11 जण आम्ही बरोबर आणि एक जीवाने आहोत. त्यानुसार या ठिकाणी माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी 2 वेळेस पडताळणी करूनसुद्धा गटनेता म्हणून संतोष मेहत्रे यांनाच या ठिकाणी मान्यता दिलेली. परंतु या ठिकाणी कुठंतरी कुबाड रचायचं, माळी समाजाचा कुठेतरी एखादा उपनगराध्यक्ष होतोय आणि त्याला खोडवा घालायचा, त्या खोडव्याच्या माध्यमातून काहीतरी आता साध्य होईल असं विरोधक होऊ पाहतात, पण तसं या ठिकाणी काही झालेलं नाही. दोन्ही वेळेस ते कोर्टात पण गेले, माननीय कलेक्टर साहेबांकडे गेले, पण कुठल्याही प्रकारचा स्टे, कुठल्याही प्रकारचा दुसरा कुठला आदेश या ठिकाणी कोर्टाने संबंधित दिलेला नाही. परंतु मुकारच या ठिकाणी काहीतरी थोडक्यात अडीअडचणी निर्माण करायचा प्रयत्न करायचा. पण आम्ही सर्वजण 11चे 11 आणि दुसरे जोडीदार आमच्या असणारे BJPचे दोघंजण असे 13 जण आजही आम्ही एक जीवानी माननीय या महाराष्ट्र राज्याचे सभापती रामजी शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली तितक्याच ताकदीने या कर्जत शहराचा सर्वांगीण विकास असेल, काही अडीअडचणी असतील त्या सोडवण्यासाठी नगराध्यक्षा रोहिणीताई असतील, आता होणाऱ्या होऊ घातलेल्या येणाऱ्या 19 तारखेच्या दरम्यान उपनगराध्यक्षाची सुद्धा निवड या ठिकाणी आजच डिक्लेअर झालेली आहे.
19 तारखेनंतर दोघंही या ठिकाणी घुले पाटील असतील, आमच्या माध्यमातून मी असेल, जास्तीत जास्त या कर्जत शहराचा विकास होण्यासाठी शासनाकडून निधी संकलन करून या ठिकाणी विकास कामे मार्गी लावण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहोत.
सध्या जे काही आज नोटीस काढण्यात आलेली आहे न्यायालयाकडून सर्वच नगरसेवकांना, ही नेमकी काय बाब आहे याच्याविषयी?
नाही, असं काय आम्हाला तर अजून काही नोटीस तर पोहोचलेली नाही, परंतु संबंधिताच्या त्या चॅनलवरच्या बातमीहून समजतंय की आता कोर्टामध्ये सुनावणी होणार आहे. पण हरकत नाही, आमची न्यायदेवता निकाल देणारच आहे. न्यायदेवतेला पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीचं जे संविधान आहे त्या पद्धतीने या ठिकाणी बंधन घालून दिलेलंच आहे. मग त्या ठिकाणी जरी आम्ही उद्याच्याला गेलो तरी 15 गटसंख्या जी होती सदस्यांची त्याच्यातील 11 सदस्यसुद्धा आज आमच्याबरोबर आहेत. त्यामुळे अडचण यायचं कुठल्याही प्रकारचं कुठलंही काही कारण नाही. आम्ही निश्चिंत आणि अगदी दिलखुशपणे खुश आहोत.
गटनेता बदलीची बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती का? नेमकं काय आहे त्याच्यामध्ये सर?
हे मुळातच खोटं कुभांड रचायचा त्यांचा उद्योग सुरू आहे. ना कुठली बैठक बोलवली होती, ना कुठला विषय चर्चेला नव्हता की गटनेता बदलायचा आहे म्हणून. परंतु आता हे कुठंतरी राजकीय डाव प्रतिडाव करायचा कार्यक्रम हा चालू आहे. असो, त्या गोष्टीला आम्ही फेस करायचा प्रयत्न या ठिकाणी निश्चित करतोच आहे.
ज्या तुमच्या ह्याच्यावर सह्या आहेत त्याची तुम्ही सत्यता पडताळणीसाठी का प्रयत्न केले नाही?
आमचं काय कारण आहे सत्यता पडताळणीचं? आम्ही स्वतःहून माननीय मेहरबान कलेक्टर साहेबांपाशी जाऊन सांगितलं की दिसतात ह्या सह्या आमच्या नाही आहेत. म्हणजे ह्याचा अर्थ असा होतो की त्या सह्या आमच्या नाहीत आणि सह्या तर दाखवल्यात, हुबेहूब करायचा प्रयत्न केला आहे. माझं तर असं मत आहे की आम्ही शांततेत म्हणून कुठल्याही गोष्टीचं कुठलंही आम्हाला काही म्हणायचं नाही, परंतु विरोधक जर जास्तच कुबाड करत असेल तर निश्चितच आम्ही या ठिकाणी त्या सह्या आमच्या नसताना सुद्धा खोट्या सह्या दाखवल्यात. आम्ही सुद्धा मेहरबान कोर्टाकडे सदर अर्ज करणार आहोत की याच्यामध्ये सत्यता पडताळा, अन्यथा जर ह्याच्यामध्ये खोटं आढळलं तर शासनाचा हा जो वेळ, पैसे खर्च होण्याचा जो हा प्रकार त्यांनी चालवला विरोधकांनी, यांच्यावरती गुन्हा दाखल करा 420चा.
हुल उठवली जाते. तर याच्यामध्ये आपल्या संदर्भात म्हणणं काय आपलं की हे जे वातावरण तयार केलं जाते जाणीवपूर्वक जातीवादाचं?
काय काय भारतीय जनता पार्टीमधलीच आत्तापर्यंतचे जे इथून पाठीमागचे नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, सरपंच, उपसरपंच जे राहिले ते भारतीय जनता पार्टीमध्येच होते ना. मग मला तर असं वाटतं की भारतीय जनता पार्टी ही माळी समाजाला चांगल्या प्रकारे प्राधान्य देते आणि आतासुद्धा माझ्या माध्यमामधून, राम शिंदे साहेबांच्या माध्यमामधून या ठिकाणी माळ्याचा उपनगराध्यक्ष व्हावा ही त्यांची भावनाच आहे. परंतु विरोधकाकडे थोडंसं वेगळं होतं आहे. 30 वर्षाचं सगळंच आता जातं आहे म्हणल्यानंतर दुसरं कोणीतरी होतं आहे, थोडं अडचण वाटत असेल म्हणून खोडवा घालायचा प्रयत्न त्या ठिकाणी चालू आहे.
नाही तर समजा सोशल मीडियावरती असेल, सोशल मीडियाच्या माध्यमामधून माझ्यावरती खालच्या पद्धतीने भाष्य करायची पद्धत चालू आहे. माझ्याकडे पुरावे आहेत आणि पुराव्याशिवाय संतोष आपा कधी काही बोलणार नाही. नाही, असं काही जाणवत नाही. वरिष्ठ पातळीवरचं काय कोरबड्याचं नाही, पण या ठिकाणी होत असतील प्रयत्न. आम्ही आपली सरळ माणसं आहोत, सरळ सरळ. गोदड महाराज आमच्या पाठीशी.
एक नवीन चर्चा, दोन्ही पवार गट एकत्र आल्यानंतरची परिस्थिती काय असू शकते?
परिस्थिती अशी आहे, याला ते वरच्या लेवलचा विषय आणि आले एकत्र तरी आम्हाला काय अडचण नाही.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क 9922164212.